नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज आहे रविवार आणि रविवारी सकाळी सकाळीच मी आलेली आहे गॅलरीत. तर सकाळी बिलकुल गॅलरीत येऊच वाटत नाही, कारण काय होतं ना, इतकी थंडी पडते आमच्याकडे तर नाशिकला, तर पूर्ण असं धुकं धुकं दिसतंय आणि त्याच्यामुळे सगळे माझी गॅलरीची जी झाडं होती या थंडीत सगळी खराब होत आहे, कारण भरपूर अशी थंडी आहे. झाडांना पाण्याची गरज नाही, पण जे वातावरण आहे ना ते झाडांना सूट होत नाही आणि त्याच्यामुळे काय होतंय, झाडांवर बुरशी येते. तर व्हाईट अशी बुरशी आलेली सगळ्या झाडांच्या पानांच्या मागे ही बुरशी लपलेली असते. तर ह्या बुरशीवर मी 2-3 दिवसापासून हळदीचं आणि लिंबूचं पाणी स्प्रे करत होती मिक्स करून, पण त्याचा इतका म्हणावा तसा इफेक्टच नाही झाला, ती बुरशीच कमी होत नाही आणि उलट ते झाडांची जी पानं आहे ना ती खूपच अशी सडताय आणि गळून पडतायत ते. जर तुमच्याकडे काही उपाय असेल ना या बुरशीवर तर नक्की मला सांगा. आणि झाडांची हिवाळ्यामध्ये थोडंसं कशी म्हणजे व्यवस्थित अशी राहतील फ्रेश, तर ते सुद्धा मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर सकाळी झाडं पाहिले, त्यानंतर मग आज संडे होता तर थोडंसं लेटच उठलो आम्ही. आरवच्या पप्पांचंच ऑफिस होतं आणि आरवला तर सुट्टीच होती. काल आरव ट्रिपवरून आला तर खूप थकलेला होता, मग लेटच उठला तो सुद्धा. तर ते गेले आणि नंतर मग मी क्लिनिंगला सुरुवात केली हॉलची. तर आरवचे पप्पा गेल्यानंतर मग आरव विरांश उठले, त्यांचं सगळं आवरून झालं आणि म्हटलं मग मी आता क्लिनिंग करते. तर मी क्लिनिंग करत होती, मग दोघं गेले खाली दादांकडे खेळायला. तर आज दादांनासुद्धा सुट्टी असते, मग ते दोघं दादांकडेच जातात मोस्टली. सॅटर्डे संडे जर राहिला दादांना सुट्टी तर मग दादांकडेच खेळायला जातात. तर दादांना पण खूप आवडतं मग त्यांच्यासोबत खेळायला. तर मग आता तेवढ्यात म्हटलं चल मुलं खाली गेलेले आहेत तर पटपट असं आवरून घेते मी. तर सगळं क्लीन केलं आणि नंतर मग कालचा भाजीपाला, सगळे फ्रूट्स वगैरे सगळे आणून ठेवलेलं होतं डायनिंग टेबलवर. तर बाकी ठेवलं फ्रीजमध्ये, बाकी भाज्या वगैरे सगळ्या व्यवस्थित ठेवल्या. नंतर मग आता फळं ठेवलेली होती आणि डायनिंग टेबलवर काल सगळे पत्ते ठेवून दिले होते आरवने, कारण रात्री खेळत होता आणि मग त्याला झोप यायला लागली तर मग सगळे पत्ते डायनिंग टेबलवरच ठेवले. तर म्हटलं चल त्यांनासुद्धा व्यवस्थित ठेवून देऊ, म्हणजे त्याला जेव्हा हवे असतील तेव्हा तो घेईल आणि खेळेल. तर आमच्याकडे कसं होतं ना, मुलं जास्त बिल्डिंगमध्ये नसल्यामुळे मग असंच घरात त्यांना काहीतरी खेळावं लागतं, टाइमपास करावा लागतो. तर त्याचं ते खेळणं असं आम्ही चेस वगैरे असं खेळत असतो त्याच्यासोबत. तर मग आता क्लिनिंग वगैरे झालं आणि आता मला बेडरूम क्लीन करायचा होता. तर बेडरूमला आज मला बेडशीट चेंज करायची होती. तर मोस्ट ऑफ the मी आठवड्यातनं एकदा किंवा मग जशी बेडशीट आठवड्यातनं एकदा किंवा मग 3-4 दिवसात जशी खराब होईल तशी चेंज करत असते. आणि मी अशा व्यवस्थित पद्धतीने बेडशीट लावत असते की ती बेडशीट आपण जर एकदा दिवसातनं लावली ना तर दिवसभर जशीच्या तशी राहते, बिलकुल बिलकुल खराब होत नाही. तर खूप सिम्पल ट्रिक आहे बघा, मी तुम्हाला सांगते व्हिडिओत पुढे.
तर आता आहे ना, मी जेव्हा बेडशीट लावते कधीही कोणती, तर मग काय करते, जे कॉर्नर्स आहे बेडशीटचे चारही, त्या चारही कॉर्नरला अशा गाठ मारते छोट्या छोट्या. आणि जेव्हा आपण ह्या गाठी मारतो ना, मग तेव्हा काय होतं, बेडशीटला असा एक स्ट्रेटनेस येतो, असं ताटपणा येतो त्या बेडशीटला. तर मग त्याच्यामुळे बेडशीट व्यवस्थित straight राहते, व्यवस्थित चिटकून राहते असं गादीला आणि त्याच्यामुळे मग बिलकुल बेडशीट खराब व्हायचे चान्सेस खूप कमी असतात. तर खूप सोपी ट्रिक आहे, नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप उपयोगी येईल तुम्हाला. म्हणजे दिवसभर जी बेडशीट खराब होते आणि आपण सारखं सारखं लावतो आणि आपला टाईम भरपूर असा जातो, तर तो तुमचा टाईमसुद्धा वाचेल आणि खूप छान अशी ट्रिक आहे, नक्की ट्राय करा. तर बेडशीट वगैरे लावून झालं आणि मग सगळे ब्लँकेट वगैरे घड्या करून व्यवस्थित ठेवते. कारण काय होतं ना, हे मुलं जेव्हा बेडवर खेळतात तेव्हा सगळं पसारा करून ठेवतात आणि मग ते परत परत लावायचं असतं. म्हणून मग मी हे सगळं आवरून झालं का, त्यांच्या झोपा वगैरे सगळं आवरलं गेलं का मग ह्या ब्लँकेटच्या घड्या वगैरे करून ठेवते. तर आता हे सगळं आवरून झालेलं आहे आणि आता म्हटलं
आता सगळी थंडी पडते अक्षरशः, पाय ठेवावंसं सुद्धा वाटत नाही. मग त्याच्यामुळे मग गालीचा जर राहिला तर थोडंसं बरं वाटतं आपल्याला पण, पाय ठेवता येतो म्हणजे बिना सॉक्सचा. आणि मुलं काय करताना सॉक्स जास्त वेळ घालून ठेवत नाही, लगेच काढून फेकतात ते सॉक्स. आणि त्याच्यामुळे गालीचा राहिला तर बरं पडतं. आणि बिना सॉक्स फिरल्यावर त्यांनासुद्धा थंडी वाजते किंवा मग सर्दी वगैरेचे त्रास होतच राहतात हिवाळ्यात, हिवाळा म्हटला म्हणजे.
तर गालीचा छान असा वाळत घालून दिला आणि त्यानंतर मग जे मनी प्लांट होते ना, त्या मनी प्लांटचं थोडंसं पाणी चेंज केलं होतं काल, पण घाईघाईत मग मी त्याचं मुळं खराब होते ते काढायचंच विसरली. तर आता ते मुळं वगैरे काढून घेते खराब झालेले आणि जे सडलेले पानं होते ते सुद्धा काढून घेतले आणि छान असे ते मुळं जे एक्स्ट्राचे होते ते गुंडाळून घेतले आणि मग बॉटलमध्ये टाकले. मग छान असा मनी प्लांट ग्रो होईल. मग जे मुळं असतात ना ते बॉटलच्या तळापर्यंत जर गेले तर मग प्लांटला ग्रो व्हायला काहीच अडचण नाही राहत. तर आता हे सगळं छान ठेवून देते आणि नंतर मग झाडू मारायचं आहे मला घरात, कारण सगळं आवरून झालं आणि थोडीशी घाण होती घरामध्ये. मग म्हटलं आधी झाडू मारून घेते आणि नंतर मग बाहेरचं जे क्लिनिंगचं होतं माझं ते करेल, कारण मी सर्वात आधी तर बाहेरचंच करते नेहमी. पण आज म्हटलं आज थोडं बाहेर आहे ना काहीतरी काम चालू होतं, त्याच्यामुळे म्हटलं त्यांचं काम होऊन जाऊ दे आणि नंतर मी करते. तर त्यांचं सगळं आता आवरून झालेलं आहे. मग मी घरातला झाडू मारून मग बाहेरची क्लिनिंग करून घेणार आहे.
तर रोज सकाळी सर्वात आधी उठून मी जे काम करते ते म्हणजे मग उंबरा पुसणं आणि उंबऱ्यावर पाणी टाकून सगळं बाहेरचं एरिया क्लीन करणं. पण आज सकाळी सकाळीच बाहेर कॉरिडॉरमध्ये काम चालू असल्यामुळे मग मी ते आज स्किप केलं. म्हटलं हे सगळं झाल्यावर, त्यांचं वाइंडअप झालं की मग आपण करूया. तर आरविनाशसुद्धा खालीून आले, खालीच खेळत होते बऱ्याच वेळपासून. मग आता त्यांना मी वरती बोलवलं आंघोळ वगैरे करायला. आणि मग सॅटर्डे संडे असल्यामुळे ना मग आरवचं सगळं हळूहळू निवांत चालत असतं. आणि बघा आता त्यांची मस्ती.
वेडा नीट बोल.
Please like, share and subscribe our channel.
Thank you असं बोल.
तर सगळं क्लिनिंग वगैरे केली, मग मी आंघोळ करून घेतली. तर आंघोळ वगैरे केली, रेडी झाली छान असं. आणि मग आता कपडे वॉश करून घेतले. तर कपडे वॉश केलेले होते ते आता वाळत घालते म्हटलं. आणि कपडे वॉश करायला मला आता हाताने धुवावे लागतात म्हणून बराच वेळ लागून जातो आणि पायामुळे सुद्धा मग ते हळूहळूच व्यवस्थित काळजी घेऊन धुवावे लागतात. तर आता म्हटलं आणि आज बेडशीट वगैरे होते, कारण मी सगळं आता हाताने का धुते, कारण माझं मशीन आहे टॉप डोअरचं. तर टॉप डोअरच्या मशीनमध्ये असं व्यवस्थित असे छान असे आपल्याला म्हणावे तसे कपडे निघत नाही. जर आपण बिना ब्रशचे टाकले तर मग ते ॲज it is निघतात, मग त्याला काही अर्थ नसतो. मग त्याच्यापेक्षा म्हटलं चल ब्रश मारून टाकण्यापेक्षा हाताने धुतलं एक बेटर असेल. तर म्हटलं मग आता हाताने धुतले आणि स्पिन करून घेतले मशीनमध्ये. आता सगळे कपडे वाळत घालते. बरेचसे कपडे होते आज, कारण सॅटर्डे संडे या 2 दिवसामध्ये मग मी डिवाईड करून घेते कपडे आणि मग त्या पद्धतीने धुत राहते. म्हणजे कसं मग टाईम पण व्यवस्थित वाचतो आणि कपडे पण वाळतात. तर आणि ह्या दिवसात कनी हिवाळ्याच्या दिवसात लवकरच कपडे धुतलेले बेटर पडतं. तर जर लवकर कपडे धुतले तर व्यवस्थित वाळतात आणि जर नाही धुतले तर मग गार हवा असते संध्याकाळी, तर त्याच्यामुळे जे वाळलेले कपडे असतात ते सगळे गार पडतात आणि खूप असे थंड होऊन जातात ते आणि मग अंगात घातल्यावर सुद्धा जास्त थंडी वाजते. त्याच्यामुळे पटकन लवकर वाळून मग लवकर आत घेतलेले कपडे घरात बरं पडतं. तर संध्याकाळीसुद्धा आपण मोस्टली कपडे बाहेर ठेवतच नाही, घरातच आणत असतो आणि संध्याकाळी बाहेर कपडेसुद्धा ठेवू नये वाळायला. तर म्हणून मग मी म्हटलं चल पटकन कपडे वॉश करून मग ते पटकन वाळतील याच्या हिशोबाने मग मी पटपट असे हातानेच कपडे धुतले, मशीनला स्पिन केले आणि आता सगळे कपडे व्यवस्थित वाळत घालून देते. उन्हात छान असे कडक वाळतील, मग ते संध्याकाळी 4-4:30पर्यंत व्यवस्थित असे वाळून जातात कपडे.
तर छोटे छोटे कपडेसुद्धा विरांश आणि आरवचे बरेचसे असतात. मग आता ते सुद्धा मग एक स्टँडवरच मी सगळे छोटे कपडे टाकत असते आणि दोरीवर सगळे मोठे म्हणजे व्यवस्थित असे वाळतात, ओले वगैरे राहत नाही त्याच्यामुळे. तर मग आता कपडे टाकते आणि मग स्वयंपाक करते. तर आज स्पेशल असा रेसिपी बनवणार आहे, अगदी सोपी पद्धत आहे, नक्कीच बघा तुम्ही. तर आज बनवणार आहे मी कच्च्या मेथीचा खुडा. तर कच्ची मेथीची भाजी घ्यायची आहे आपल्याला आणि ती छान अशी एकदम बारीक कापून घेतली मी ते. तर आमच्या इकडे खानदेशात तर हा खुडा हिवाळ्यात हमखास घरोघरी होतो आणि सगळ्यांना खूप आवडतो, सगळेजण खूप आवडीने खातात लहानांपासून मोठ्यापर्यंत आणि खूप सोपी पद्धत आहे. तर हिवाळ्यात की नाही मेथीसुद्धा छान अशी स्वस्त होऊन जाते आणि मेथी खाणं खूप फायदेशीरसुद्धा ठरते हिवाळ्यात, कारण मेथी ही उष्ण असते आणि शरीराला उष्ण ठेवण्याचं काम मेथी करत असते, त्याच्यामुळे मग मेथी खाणं खूप फायद्याचं ठरतं हिवाळ्यात. तर हिवाळा म्हटलं म्हणजे छान छान असं आपल्याला खायला रानमेवा मिळत असतो, चिंच, आवळा, बोरं आणि सगळ्याच गोष्टी छान असं स्वस्त पण मिळतात, भाजीसुद्धा स्वस्त होते. म्हणजे भरपूर सारी भाज्या आपण हिवाळ्यात बऱ्याच साऱ्या भाज्या येतात, मटार, गाजर वगैरे, तर ते सुद्धा आपण मस्त खाऊ शकतो. तर हे सीझनेबल भाज्या खरंच ज्याच्यात त्याच सीझनमध्ये एक वेगळीच टेस्ट असते. तर बघा आता इथे छान अशी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे बारीक कापून आणि आता ती पाणी निथळायला व्यवस्थित ठेवून दिलेली आहे. तर असं मेथीचं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एक बाउल घेतलं मी, त्यात पूर्ण पिळून पिळून मेथी टाकून घेणार आहे. आणि या मेथीच्या कुड्यात आपल्याला सगळ्या कच्च्याच वस्तू आपल्याला ॲड करायच्या आहेत, मग खूप छान टेस्ट येते. तर नक्की एकदा ट्राय करून बघा ही रेसिपी. आमच्या खानदेशमध्ये तर याच पद्धतीने करतात आणि मेथीचा खुडाच म्हणता याला, कच्च्या मेथीचा. तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा मला. तर आता ह्या खुड्यात मी एक कांदा, कच्चा कांदा घेतलेला आहे, त्याला छान असं बारीक कट करून घेणार आहे आणि मग त्याला टाकणार आहे, त्यात ॲड करणार आहे. तर कच्च्या कांद्याचा खुडा खूप टेस्टी, सॉरी कच्च्या मेथीचा खुडा खरंच खूप छान लागतो हिवाळ्यात. नक्की बघा तुम्ही एकदा, नुसतं तोंडीसुद्धा लावायला घेऊ शकता किंवा भाकरी किंवा पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता तुम्ही. तर छान अशी टेस्ट येते याच्यामुळे आपल्या एक तोंडाला वेगळीच चवसुद्धा. तर आता ह्या कच्चा कांदा मी ॲड केला, त्यानंतर मग आपल्याला त्यात चटणी ॲड करायची आहे, लाल तिखट. तर लाल तिखट किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा मग लसणाची चटणी, कोणतीही तिळीची चटणी, कोणतीही चटणी जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती तुम्ही ॲड करू शकतात. आणि नंतर मग मीठ वरून टाकायचं आहे आणि थोडंसं कच्चं तेल टाकायचं आहे वरून. तर आणि एका चमच्याने छान असं हलवून घ्या तुम्ही, खूप छान टेस्ट येते. आमच्याकडे तर हिवाळ्यात पूर्ण सीझनमध्ये हा खुडा नेहमी राहतो, सकाळी किंवा संध्याकाळी नेहमी राहतो म्हणजे राहतो, सगळ्यांना आमच्याकडे खूप आवडतो.
आहे ना आपले. इकडे इकडे कसं वाजवायचं मी तुला. हे बघ दादा, एवढं जोर ये क्यों खाता है ये?
तर बघा इथे आरवने छान असा शंख वाजवून दाखवलेला आहे. खूप छान शंख वाजवायला शिकतोय तो आता.
सांग रे तू
आणि इथे सगळ्या गप्पा चाललेल्या आहे आरुदादाच्या ट्रिपच्या.
तू पण गेला होता का
तर मग आरुदादा जसं सांगतोय दादांना ट्रिपच्या गप्पा, मग तसंच कॉपी करतोय वीरूसुद्धा.
शेगावला? ए मग ते त्यांनी कॅन्सल केलं.
आणि मग दादांना सांगतोय त्याच्या भाषेत.
त्याला म्हटलं चल जाऊ आपण.
बघा तुम्ही ऐका, खूप छान बोलतोय तो.
आणि नंतर ते गेले वाटतं एकटी गाडी ना. किशोर, पद्या, सागर, नितीन.
आणि माझं जाव घेतला आणि
बापरे, मग
हा
लोकांना म्हटलं सीता सांगितलं आणि
हा, मी परवा लावू म्हटलं, तो म्हटलं चल ठीक आहे, मग तिकडे मागे लागले. मग म्हटलं सुट्टीच्या हिशोबाने काय होतं काय होतं, म्हटलं चल ठीक आहे, म्हटलं जाऊ. मग एक गाडी करून घेऊ म्हटलं, माझी एक गाडी, तुझी एक गाडी.
हा मुलाशी आला
मग प्रशांत म्हणजे प्रशांत नाही म्हणतो.
बापरे,
म्हटलं ठीक आहे, आपण पैसे भरून घेऊ, बघू नंतर कसं काय होतं.
मारून मारून द्या एक हात आणा आणि मारून द्या.
सुशील
मग
त्यांनी मारलं
हा
हा नाही, मग तो
आणि तो गेला.
त्यांना मला कोणी म्हटलं ना, म्हणून तर मी ग्रुप टाकला
बापरे. आणि दुसरा म्हणजे
नाही.
का नाही ना. मी व्हिडिओ कॉल केला त्याला, फोन केला किशोरला, फोन उचलला नाही माझा.
तर हा होता आजचा आपला एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
त्यांनी म्हणे डायरेक्ट घरात
मी म्हटलं ओव्हरला म्हटलं, मग ठीक आहे, नेक्स्ट
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला
डायरेक्ट
टाइम बघू म्हटलं.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
करायला नाही का?
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर,
वीरू तू सांग रे, तू छान सांगतो.
मला असं वाटलं ते असं झालं नंतर
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा.
तू
तर
आज आहे
सांग
भेटूया अशाच एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये.
मला बाहेरून काय
तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि
मी फोन केला, मला
शेराला
भेटूया उद्या.
पहिल्यांदा केला नाही दोनदा.
बाय.
आता फोन नाही का झाला बघू. नाही, मी म्हणलं जाऊ, सचिन पण होता.
आणि आम्ही
हा
हा, मग सचिन म्हणे अरे बुवा, ये सर करते म्हणे.
बोल.
आणि दोघे
तू तिकडे ये,
बापरे,
दोघे नाही खाल्लं आणि मने मामे खाल्लं,
बघू जाऊ मग. मी काय म्हणतो, तुझ्याकडे नाही बस आता बस चालेल.
खाल्लं आणि मने मामे खाल्लं सगळ्यांचं.
तुझ्याकडे गुरुचरित्राचं पारायण आहे का?
हा
आणि आम्ही सगळे बरोबर गेलो घरी.
बापरे.
आणि तो एक पण आहे.
ते गुरुचरित्र आपलं हे असतं ना गुरा.
हम्म.